रसिक हो नमस्कार. गुढीपाडव्याचं औचित्य साधून निसर्गोत्सव सहर्ष सादर करत आहे आमची नवी मालिका वेध सृष्टीचा. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्यचंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देव्हारे. या चराचराला व्यापून राहिलेल्या ईश्वराला समर्पित असं हे गीत ऐकताना डोळ्यांसमोर त्याची सर्वश्रेष्ठ निर्मिती असलेल्या सृष्टीचीही अनंत रूपं दिसू लागतात. निळभोर आभाळ आणि त्यात सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी दिसणारी रंगांची उधळण, काळोखाच्या मखमली पटावर तिथेच उमटणारी अगणित तारकांची खडी, यातलं काय जास्त मोहवणारं? निळ्याशार सागराचं प्रशांत धीरगंभीर रूप खरं की खवळलेल्या लाटांचं रौद्र भीषण तांडव? पर्जन्यधारांनी प्रफुल्लित झालेली हिरवाईने नटलेली वनश्री मनाला सुखावते, पण ऐन थंडीत किंचित विश्राम घेणाऱ्या सृष्टीवर अलगद पसरणारी धुक्याची धूसर शालही अपूर्वाईची वाटते, खरं ना? पानगळीने वृक्ष झालेल्या वातावरणातच कुठे कुठे जरा लवकरच नवी पालवी फुटू लागलेले, तुरळक कळ्या फुलं धारण करू लागणारे वृक्ष, ऐकू येणारी कोकिळादी पक्ष्यांची साद, यातून पुढे येणाऱ्या ऋतुराज वसंताची चाहूल मनातल्या आशा पल्लवित करत असते, नाही का? आपल्या सृष्टीतल्या घटकांशी आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जोडले गेलेलो असतो. त्यांच्या आपल्या नात्याचं भान आपलं आयुष्य समृद्ध बनवत असतं. आपल्या साहित्यातून, कलेच्या विविध आविष्कारांमधून सृष्टीचे अनेकविध विभ्रम प्रतिबिंबित होत असतात. निसर्ग देवता नटी, घटीकटीस पोपटी, न उत्सवास ओहोटी, भरे मनात सुंदरा, असं कवीनी म्हटल्याप्रमाणे आपली सृष्टी सुंदरी ही सारे सोहळे उत्सव साजरे करण्यासाठी सदैव सज्ज असते, सजलेली असते. आपल्या नाना रंग रस गंध नाद यांनी नटलेल्या सृष्टीच्या विविध रूपांचा वेध घेण्याचा प्रयत्न आम्ही निसर्गोत्सवच्या या नवीन पर्वात करणार आहोत. ते पर्व म्हणजे वेध सृष्टीचा.